रामकृष्ण हरी. नमस्कार मैत्रिणी, आज मी तुम्हाला आहे ना नाश्ता, सोप्यात सोपा नाश्ता रव्याचा दाखवणार आहे. बघा, एक वाटी रवा घेतलेला आहे, त्याला लागणारे काजू आणि मनुके आणि एक अर्धा चमचा विलायची पावडर, साखर घेतलेली बारीक वाटी. हो का, आता इकडं कढई ठेवली तापाय, त्याच्यात गावरान तूप टाकलेलं आहे मी. आता आपण तो रवा मस्तपैकी असा गोल्डन कलरमधून भाजून घेऊया छानपैकी. आणि तुम्हाला जर माझा हा मस्त असा नाश्ता आवडला असेल अगदी प्रसादासारखा, तर नक्कीच मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. कधीतरी असं गोड खाऊशी वाटतं, त्याच्यामुळं असं काहीतरी वेगळं बनवावं. हे बघा, मस्तपैकी आता त्याला कलर आलेला आहे. मस्तपैकी त्याला गावरान तुपात मी भाजून घेतलं. आता आपण त्याला काढून घेऊया. आता मी तो संपूर्ण रवा काढून घेते ताटात. आता कढईत परत मी थोडंसं गावरान तूप टाकलेलं आहे, त्याच्यात मी काजू आणि मनुके टाकून देते, ते छान भाजून घेते. बघा, मस्त भाजून घेऊया. आणि तुमच्याकडं जर नसेल तर नाही टाकले तरीही चालेल, माझ्याकडं होते म्हणून मी टाकले. आणि मी आहे ना हा दुधात करणार आहे आणि उगाच अर्धा कप परत त्यात पाणी टाकणार आहे, म्हणजे संपूर्ण हा शिरा मी दुधामध्ये करणार आहे. हे बघा, मी एक ग्लास दूध टाकलेलं आहे आणि परत अर्धा कप थोडं पाणी टाकलं आहे. आणि ती वाटीत साखर काढली होती, वाटीला कमी होती तेवढी टाकून दिली, कारण की मापातच गोड होतं. हे बघा, ही थोडीशी विलायची पावडर आपण त्याच्यात टाकून दिली, छान वास येतो म्हणून. आता पाण्याला मस्त उकळी आलेली आहे दुधाला, आपण तो रवा टाकून देऊया. बघा, त्याशिवाय बारीक रवा आहे, अजिबात असा चिकट होणार नाही आहे, एकदम छान होणार आहे. बघा बघा किती छान फुलला आहे का नाही. त्याच्यावर एक मिनिटभर झाकण ठेवीत जायचं, छान फुलतं. बघा, एकदम मोकळा, त्याशिवाय गठळी नाही, काय नाही काय नाही, फडफडीत मोकळा झालेला आहे शिरा आपला. आणि अगदी प्रसादाला हवा तसा. आणि मी त्याच्यात आता परत थोडं तूप टाकणार आहे आणि परत पूर्ण मिक्स करून घेणार आहे तो.
हे बघा, पूर्ण मिक्स करून घेतलेला आहे. तो आता मी वाटीत बी भरून घेणार आहे बघा आणि तुम्हाला दाखवणार आहे. मैत्रिणींनो, कसं झालं आहे माझा हा प्रसादासारखा शिरा मला तुम्ही सांगा. आणि उद्या आपण असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बघा, वाटतो का नाही सुंदर? त्याच्यावर तुळशीची पानं ठेवल्यात, किती छान वाटतो. झालाय का नाही छान? चला मग, बाय.